डोकं दुखत.
मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील गुळज या गावामध्ये आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की गेल्या काही दिवसापासून गेवराई तालुक्यामध्ये अतिप्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि या अतिवृष्टीचा फटका गुळजकरांना मोठ्या प्रमाणामध्ये बसलेला आहे. या ठिकाणी गोदावरीला महापूर आल्यामुळे शेतकऱ्याचं जवळपास 100% नुकसान झालेलं आहे आणि ग्रामस्थांना देखील या महापुराचा फटका बसलेला आहे. आणि या ठिकाणी जी पूरग्रस्त आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी आरोग्य सेवेचं आयोजन मोफत करण्यात आलेलं आहे. आपण पाहूया त्या ठिकाणी ग्रामस्थांना, गुळजकरांना या ठिकाणी डॉक्टरांची टीम या ठिकाणी आरोग्य सेवेसाठी आज दिवसभर या ठिकाणी आरोग्य सेवा मोफत करीत आहेत. आपण या गावचे ज्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आरोग्य सेवेचं काम सुरू करण्यात आले असे आहेत आपल्याकडं, बघूयात का. आपला परिचय सांगा अगोदर.
मी सोनू चव्हाण, सोमेश्वर चव्हाण. आपण पाहतात ह्या महिन्यात खूप असा पाऊस पडून या महाराष्ट्रात तर खूप पाऊस आहेच, परंतु गुळज आणि गोदावरीला जो पूर आलेला आहे त्या पुरामुळे आमचं गाव आणि गावानजदीक हे सर्व म्हणजे 10-15 जे गेवराई तालुक्यातले 25 ते 30 गावं, त्यामध्ये गुळज एक गाव आहे, ते गाव पुरामध्ये गेले असल्यामुळे आम्ही आमच्या पद्धतीने जी सेवा जे लोकाला आमच्याच्याने होईल, जेवढी सेवा होईल तेवढी सेवा देण्याचा प्रयत्न करतो. त्या माध्यमातून आज आम्ही आमचे सहकारी मित्र पवार हॉस्पिटलचे श्री पवार डॉक्टर आणि डॉक्टर गेवराईकर व श्री युवराज वाघमोडे, मातोश्री हॉस्पिटल उमापूर यांच्या मार्गदर्शनाखाली हे गुळजमध्ये आपण शिबिर आयोजित केले. त्या माध्यमातून रुग्णांची तपासणी आपण पाहता चांगल्या पद्धतीने होत आहे. जी काय शक्य तेवढी मदत, जे काय शक्य तेवढं आपण सहकार्य आम्ही जेवढा धीर देता येईल या पूरग्रस्त लोकांना मी माझ्या पद्धतीने देत राहणार आहे आणि हे गावकरी बी माझ्यासोबत आहेत, याच्यात काय तीळ मात्र शंका नाही.
किती लोकांनी आतापर्यंत लाभ घेतला आहे आरोग्य सेवेचा?
आत्तापर्यंत 500 लोकांनी याचा लाभ घेतला.
मिनिट आम्हाला वेळ द्या. डॉक्टर साहेब, आपला परिचय सांगा अगोदर.
मी डॉक्टर विशाल पवार, पवार हॉस्पिटल संचालक, गेवराई.
तर आज तुम्ही गुळज या ठिकाणी मोफत आरोग्य सेवेचं आयोजन केलेलं आहे, काय यामागचं कारण असावं?
ह्या मागचं कारण आहे की सध्या पूर परिस्थिती जी निर्माण झालेली आहे, याच्यामुळं जी समाजामध्ये आर्थिक दुर्बलता आहे आणि सामाजिक नुकसान आहे, आरोग्य जे बिघडलेलं आहे, याच्यासाठी थोडीफार फुल न फुलाची पाकळी थोड्याफार प्रमाणात जी मदत करता येईल ती स्वखर्चाने आणि आम्ही पवार हॉस्पिटलतर्फे आणि माझे मित्र डॉक्टर गौतम वाघमोडे यांच्यातर्फे आम्ही हे आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये मोफत आरोग्य ट्रीटमेंट, त्याच्यामध्ये जेवढ्या जास्तीत जास्त गरजू रुग्णांना किंवा अशा साथीचे रोग जे पसरत असतात अशा परिस्थितीमध्ये जे आपल्याला जास्त मदत करता येईल आरोग्य रिलेटेड त्या भागासाठी, तर त्यामुळे ह्याचं नियोजन केलेलं आहे.
आतापर्यंत किती रुग्णाला तुम्ही आता तपासणी केलेली आहे?
बस आमचे 300-400च्या वर रुग्ण तपासून झालेले आहेत. आणि ह्यामध्ये बघितलं तर साथीचे रोग जेव्हा अशी महामारी येते, पाणी पूर परिस्थिती, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट दुर्मिळ भागात अडचणी पडतात, पाण्याची लेवल वाढली तर दूषित पाणी, ह्यामुळं थंडी, ताप, सर्दी, खोकला ह्याचं प्रमाण जे 100पैकी रुग्णांपैकी बघितलं तर आम्ही ते 70 ते 80% प्रमाण त्याचंच बघितलं. लहान लहान मुलं येतं, सर्दी खोकल्याने परेशान येतं. त्याच्यानंतर काही त्वचा रोगाचे शिरकाव होत असतो अशा वेळा, तर त्वचा रोगाचे सुद्धा पेशंट भरपूर प्रमाणात आहे. तर यांचं आम्ही उपचार, निदान, मार्गदर्शन या तिन्ही गोष्टी करत आहोत. मोफत मेडिसिन आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की समाज बांधवही तेवढ्या पद्धतीने काय करतायत की मदत करण्याचा प्रयत्न करतायत. जसं की आमचे मित्र आहेत, सोनू आहेत, त्याच्यानंतर तुम्ही सगळे सहकारी आहेत. प्रतिसाद असा उत्तम पद्धतीने सगळीकडून प्रतिसाद भेटत आहे.
गुळजकरांचा कशा प्रकार प्रतिसाद आहे आता आपल्याला?
गुळजकरांचा खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे. आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं काय आहे की इथं गरजू रुग्ण आहेत ज्यांना आवश्यकता आहे, अशा काही गोष्टी आहेत. काही लोकांना BP शुगरचा त्रास आहे, त्यांना निश्चित स्वरूपात पुढच्या ट्रीटमेंटची आवश्यकता आहे. तर आमच्यातर्फे, आम्ही पवार हॉस्पिटलतर्फे म्हणा किंवा आमची जी डॉक्टर मंडळी आहे, गेवराई मेडिकल असोसिएशन आहे, ह्यातर्फे पुढील उपचारसुद्धा आम्ही यांना मोफत पद्धतीचे करणार आहोत. पूर परिस्थिती ही 2-3 दिवसापुरती नसून ही सामान्यच्या कुटुंबावर 6 महिन्यापर्यंत याचे शिडकाव दिसणार आहेत वेगवेगळ्या स्वरूपामध्ये. काही लोकांचे जे घरांचं नुकसान आर्थिक झालं आहे, प्रशासन त्याला नक्कीच मदत करेल, पण आम्ही स्वतः वैयक्तिक स्वपातळीनं डॉक्टर असून तर एक गोष्ट करू शकतो, जी रुग्णसेवा करण्याचा प्रयत्न आहे तो आमच्या पद्धतीने चालू आहे.
धन्यवाद साहेब. सांगा अगोदर.
मी डॉक्टर गौतम गंगाराम वाघमोडे, उमापूर मातोश्री हॉस्पिटलला काम करतो आहे. मागच्या 6 वर्षापासून मी उमापूर परिसरामध्ये काम करतो आहे. मी कोविडच्या काळामध्ये खूप म्हणजे जवळपास 2 वर्ष म्हणजे 24 तास मी सेवा दिलेली आहे. मी इथलाच गंगथडीचाच आहे, गुंतेगाव माझं गाव आहे.
मी मागच्या 7 वर्षापासून परिसरामध्ये काम करता करता हे जे परिसरातले लोक आहेत, मी शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळं परिसरातले जे लोकांची मला जाणीव झाली की बाबा पूर आला आहे, घरामध्ये पाणी घुसलं आहे, शेतामध्ये पाणी घुसलं आहे. आता माझ्या स्वतःचं 10 एकर शेतामध्ये म्हणजे पाणी गेलेलं आहे सध्या. पण आपण काहीतरी शिकलो, आपण डॉक्टर झालो, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, या उद्देशाने मी आणि डॉक्टर विशाल सरांनी, विशाल सर माझे मित्र आहेत, ते गेवराईला काम करतात पवार हॉस्पिटल. मी आणि विशाल सरांनी एक काल फोन झाला आमचा, विचार केला की सगळ्यात जास्त पाणी कुठं जातं आहे किंवा सगळ्यात जास्त पूर कुठं आला आहे गोदावरीला, तर गुळज या परिसरामध्ये जास्त पाणी जातं आहे. गुळज या परिसरामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्याकारणानं आम्ही गुळज हा परिसर निवडला. जे वाड्या वस्त्यावरचे काही लोक आहेत किंवा काही गंगथडी पट्ट्याचे जेवढे 4-5 गावात जेवढ्याचे पाणी जातं आहे, आम्ही कालपासून जे काही थोडेफार आम्ही न्यूज पाठवली. आमचे मित्र जे सोनू चव्हाण आहेत, म्हणजे क्लासमेट आहेत, त्यांना मी काल बोललो, त्यांनी म्हणे सर काहीच अडचण नाही, आपण सकाळी अरेंज करू. तर आम्हाला म्हणजे एवढा प्रतिसाद भेटेल असं वाटलंही नव्हतं की एवढे पेशंट आम्हाला येतील, भेटतील, बोलतील. हे सगळे आमचे परिचयाचे पेशंट आहेत, परिचयाचे माणसं आहेत, सगळे शेतकरी माणसं आहेत. आम्ही शेतकऱ्याचे मुलं असल्यामुळे त्याची जाणीव ठेवून आम्ही या गोष्टी हाती घेतल्या. आम्हाला त्याचा आनंद वाटतो आहे की आम्हाला एवढ्या लोकांनी प्रेम केलं आहे, प्रेम दिलं आहे आणि आम्हाला सेवा करण्याची संधी दिली. आम्ही एक शेतकऱ्याचे मुलं म्हणून आम्ही हे काम करतो. आम्हाला याच्या पाठीमागं कुठलाही उद्देश नाही की आमची जाहिरात व्हावा की न्यूज यावा म्हणून. आमचं फक्त हे जे आहे हे आम्ही शेतकऱ्याच्या मुलगा असून किंवा शेतकरी पाण्यात गेलेत या हेतूनं, या उद्देशाने आम्ही एक गरजू लोकांना फक्त मदत करतो. त्याच्या व्यतिरिक्त आमचा दुसरा कुठलाही उद्देश नाही याच्या पाठीमागं.
बरं, आत्तापर्यंत आपण जे रुग्णाची तपासणी केली याच्यामध्ये कोणत्या कोणत्या आजाराचे रुग्ण आपल्याकडे आढळले जातात?
आपल्याकडं सगळ्यात जास्त जे साथीचे रोग आहेत सध्याच्या काळात, जे काही पाण्यामुळं किंवा जास्त पावसामुळं किंवा परिसरामध्ये पाणी घुसल्या कारणाने जे काही साथीचे रोग म्हणजे काय, त्याच्यात खोकला आला, ताप आली, सर्दी आली, याचे जास्त रुग्ण भेटले. हृदयाचे बाबतीत जे काही दुखण्याचे रुग्ण, सरांनी 2-3 रुग्ण काढलेत, मी ते एक रुग्ण काढला आहे, त्यांची आम्ही फ्री सेवा करणार आहेत किंवा फ्री सर्व्हिस त्यांना देणार आहेत गेवराईमध्ये, किंवा तेच जर गरज लागली तर त्यांना संभाजीनगरलाही पाठवणार आहेत. की बाकीची गोष्ट म्हणजे जास्त करून साथीचे रोग सध्या चाललेत. गुडघेदुखीचा हा त्रास पण बऱ्यापैकी आम्हाला भेटला, कारण गुडघेदुखीचा त्रास जे काही वयस्कर लोक आहेत यांना गुडघेदुखीचा त्रास बऱ्यापैकी आम्हाला पेशंट भेटलेत. पण सध्याचे जे साथीचे रोग, ताप, सर्दी, खोकला हे मोस्ट ऑफ म्हणजे जवळपास 90% लोक ह्याच पेशंट आम्हाला मिळाले आहेत. किंवा जे आतापर्यंत जे पेशंट बघितले तर याच्यामध्ये जे काही समजा मूळव्याधाचे पेशंट असतील, पोटाचे विकाराचे पेशंट असतील किंवा कुठलेही नाकाचे हाड वाढलेले पेशंट असतील किंवा हृदयाच्या बाबतीतले कुठलेही पेशंट असतील किंवा कुठलेही एमर्जन्सी असेल, हृदयाच्या बाबतीतले एमर्जन्सी असेल, हे आम्ही सगळं फ्रीमध्ये करणार आहेत. डॉक्टर आपले जे पवार सर आहेत, हे पवार हॉस्पिटलला गेवराईला आम्ही सगळं फ्रीमध्ये करणार आहेत. जे काही जास्त कमी जर आम्हाला पुढची जर सेवा लागली, संभाजीनगरला पाठवायची गरज पडली किंवा बीडला पाठवायची गरज पडली, हे आपण कुठल्या ना कुठल्या स्कीममध्ये बसून आपण हे पण फ्री करणार आहेत.
धन्यवाद सर.
बरं, कशी आता परिस्थिती महापुरामुळं?
ती बरी, पण कसं आहे, काही लोकांची परिस्थिती अशी की बाबा त्यांना काही धान्य धान्य काही दिलं नाही शासनाने आणि परेशानीमध्ये खाण्यापिण्याची समस्या आहे, खाण्यापिण्याची समस्या आहे जरा लोकांच्या. ते कोणी काही आणि इथपर्यंत काही पोहोच केलेलं नाही, ते आश्वासन देऊन गेले.
बरं, आज गावामध्ये आरोग्य सेवा मोफत सुरू आहे, याविषयी काय मत आहे आपलं?
चांगली सेवा आहे, लोक प्रतिसाद द्यायला लागले ना त्यांना. हा, सेवा करायला लागले ते लोकांचे, ते फ्रीमध्ये गोळ्या औषधं ते द्यायला लागलेत.
बोला 2 मिनटं. तुमचं नाव सांगा अगोदर.
तुकाराम पांडुरंग ढोकणे.
राहणार कुठले?
भगवान नगर.
बरं बरं बरं. कशी आता परिस्थिती कशी आहे महापुराची?
हा, परिस्थिती बरी आहे आता.
काय नुकसान झालं का आपलं?
नुकसान सरक्या गेला फार पाण्यात.
बरं बरं. किती एकर होती सरकी आपली?
4-5 एकर होती सर.
बरं बरं बरं. आता कॅम्प आहे, आरोग्य सेवा मोफत आहे गावामध्ये. कसं काय वाटलं तुम्हाला आरोग्य सेवा? तपासणी केली का?
नाही, तपासणी नंबरच नाही लागला.
नंबर नाही आला. बरं, कसं वाटलं उपक्रम, कसा वाटला आता?
चांगलं करा.
तुमचं नाव सांगा अगोदर.
शेख इन्नू शेख वजीर.
राहणार कुठले?
गुळच.
बरं बरं. कसा अनुभव आला बरं महापुराचा आपल्याला?
अनुभव म्हणजे आता फार बेकार आला ना.
हां.
म्हणजे आई, बायको, 3 लेकरं तिकडं सोडले मी सुकडे टाकायला.
हां.
इथं खायची सोय नाही, हागायची सोय नाही म्हणजे, आणि घरात कमरेवरून पाणी.
हां. काही मदत झाली का सरकारची?
नाही ना, भैयासाहेब आलते, अण्णा पवार आलते, हे शासनाची काही मदत नाही, पण येणार आहे म्हणले.
हां. येणार म्हणते. बरं बरं. आज गावामध्ये आरोग्य सेवा मोफत ठेवली, याविषयी काय मत आहे आपलं?
चांगले ठेवले ना, एक तो पैसे नाही, पाणी नाही, काही नाही.
हां. हां.
हे सरकारने केले, चांगले केलं.
तुम्ही तपासणी केली का?
नाही, तपासणीसाठी झालो.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा अगोदर.
मी संदीप दिगंबर घनवट, सेवा सहकारी सोसायटी चेअरमन, गुळज. या आम्हाला आता जवळजवळ 2006 नंतर या ठिकाणी 3 लाख क्युसेसच्या जास्त पाणी गोदापात्रात जायकवाडी धरणातून सुटल्यामुळे मोठा महापूर या ठिकाणी आला होता आणि आमच्या गावातील गुळज या ठिकाणचे जवळजवळ अर्धं गाव हे स्थलांतरित झालेलं आहे आणि ज्यांच्या घरात पाणी नाही गेलं असे सुद्धा लोक एक 20-25 फूट पाण्याच्या समोरचे त्यांचे घराचे ते लोक घरातून स्थलांतर झालेले आहेत. आणि पंचनामा करताना मला एक शासनाला असं शासनाच्या लोकांना सांगायचं आहे की ज्यांचे पाण्यात गेले नाहीत घरं पण त्यांनी स्थलांतर केलेलं आहे अशांनासुद्धा तुम्ही त्या पंचनाम्यात घ्यायला पाहिजे, कारण ते आता कुठंतरी बाहेर 1 किलोमीटर जाऊन कुठंतरी आपला स्वयंपाक करतात किंवा ट्रॅक्टरमध्ये त्यांचा पसारा आहे. बरेच लोक अर्ध्याच्या पुढं गाव या ठिकाणाहून बाहेर गेलेलं आहे. आणि ज्या सामाजिक संस्था आहेत यांनीसुद्धा आपापल्या परीनं या ठिकाणी पूरग्रस्तासाठी सहकार्य करण्याची अपेक्षा आहे. कारण शेतीत तर काही राहिलेलंच नाही. जवळजवळ सर्व क्षेत्र आमचं या ठिकाणी गुळज शिवारातलं सर्व क्षेत्र या पाण्याने बाधित झालेलं आहे. सरकी तर राहिलीच नाही, पण ऊसाची अशी परिस्थिती आहे. गंगापाटचा आमचा गोदापट्टा आहे, त्या ठिकाणी ऊस जास्त प्रमाणात आहे, पण या महापुरामध्ये तो ऊससुद्धा असा एकदम पाण्याने झोपलेला आहे. त्याच्यामुळे त्याचंसुद्धा जवळजवळ 70-80% ऊसाचंसुद्धा नुकसान झालेलं आहे आणि सरकीचं तर 100% सरकी या ठिकाणाहून गेलेलीच आहे. या ठिकाणी आज आताच डॉक्टरची टीम या ठिकाणी आपली सेवा या ठिकाणी मोफत गेवराईचे उमापूरचे डॉक्टर लोकांची टीम या ठिकाणी आलेली आहे. त्यांनी ही मोफत या ठिकाणी सेवा दिलेली आहे. आणि ज्या बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील किंवा इतर मराठवाडा महाराष्ट्रातील ज्या संस्था असतात, सामाजिक संस्था असतात, यांना मी अशी तुमच्या माध्यमातून विनंती करतो की तुम्हाला जेवढं सहकार्य करता येईल या गोरगरीब लोकांसाठी. आता हे पुरातून हे लोक जवळजवळ बाहेर त्यांनी स्थलांतर केलेलं आहे 1-2 किलोमीटरवर आणि त्यांना आता त्यांचा राहण्याचा ठावठिकाणा राहिलेला नाही. रोडलाच कुठंतरी स्वयंपाक करून हे ठिकाणी आपला उदरनिर्वाह भागवतात. त्यासाठी तुम्ही आता सर्वांनीच प्रशासनाच्या लोकांनीसुद्धा याला सहकार्य करण्याची गरज आहे. आणि ज्यांचे पुरात घरं गेलेले नाहीत अशांनासुद्धा ते स्थलांतर झालेले आहेत. ते लोक जवळजवळ 1-2 किलोमीटर स्थलांतर झालेले आहेत, त्यांनासुद्धा तुम्ही सहकार्य करण्याची अपेक्षा आहे. त्यांचेसुद्धा पंचनामे या ठिकाणी यांच्याबरोबर त्यांचेसुद्धा व्हायला पाहिजेत, कारण त्यांचीसुद्धा नुकसान जरी नसली झाली तरी त्यांचं घरातून पसारा काढणे, तो बाहेर कुठंतरी दुसरीकडे जाऊन खाणे पिणे आपलं रोडला थांबलेले आहेत ते लोक. काही नाही ट्रॅक्टरमध्ये असा पसारा भरून आता तुम्हाला रोडच्या कडेनं वाहनं दिसणारच आहेत जाताना. अशा पद्धतीचं आमच्या गावात खूप मोठं एक नुकसान झालेलं आहे पुराच्या पाण्यामुळं. आणि ज्यांची पडझड वगैरे झालेली आहे त्यांनासुद्धा शासनाने भरीव अशी मदत करणे अपेक्षित आहे.
बरं, आतापर्यंत कोणकोणते पुढाऱ्यांनी भेट दिली गुळजला?
आता या ठिकाणी माजी आमदार बदामराव पंडित, माजी आमदार भैयासाहेब पंडित, विजयराजे बाळराजे पवार, लक्ष्मणांना यांचे बंधू, माजी आमदार लक्ष्मणांना यांचे बंधू यांनीसुद्धा काल आमच्या गावात येऊन भेट दिलेली आहे. सर्व पुढारी या ठिकाणी आलेले आहेत, परंतु जे शासनाचे लोक आहेत, प्रतिनिधी आहेत, यांनी फक्त येऊन असे आता पंचनामे करण्याची गरज आहे आणि थोडं पाण्याची थोडं कमी व्हायला लागलेलं आहे. त्याच्यामुळं आता पंचनामे ज्यांचे घरात घरं पाण्यात गेलेले आहेत त्यांचे तर तुम्ही आता सध्या करू शकता, काही अडचण नाही. पण ज्यांचे घरं पाण्यात नाही गेले असे सुद्धा 10-20 फूट पाण्याच्या समोरचे घरातसुद्धा पंचनामे करणे अपेक्षित आहे.
ओके, धन्यवाद सर.